सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील कुपन क्रमांक शहाण्णवचं अचूक उत्तर आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही स्पर्धा आता शेवटच्या टप्प्यावर म्हणजे चार दिवस बाकी आहेत. तुमची प्रवेशिका कुपन तक्ता तयार करा. जे कुपन नाहीत त्याऐवजी पुढच्या क्रमांकाचे कुपन चिकटवा. प्रवेशिका जमा करण्यापूर्वी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्या यूट्यूब वाहिनीवरून तपासून पहा. तुमच्या शाळेमध्ये लोकमतचे प्रतिनिधी येतील किंवा प्रवेशिका बॉक्स ठेवण्यात येईल याची तुम्ही नोंद घ्या. कुपन क्रमांक शहाण्णवचं अचूक उत्तर. प्रश्न, रुबीना पटेल यांच्या आईला लोक काय म्हणतात? आणि कुपन क्रमांक शहाण्णवच्या या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कलमवाल्या बाईची आई. पर्याय क्रमांक तीन समोर बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. तुमच्या मनामधल्या शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती देणारे, अपडेट सांगणारे, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणारे व्हिडिओ आणि त्यांची मालिका उपलब्ध आहे, त्याचा उपयोग करून घ्या. सगळ्यांना शुभेच्छा, मनपूर्वक धन्यवाद.